आठवे ज्योतिर्लिंग नागनाथाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. आषाढी एकादशी निमित्ताने श्री क्षेत्र औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी रविवारी मोठी गर्दी केली होती. सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोषराव बांगर व गोदावरी बांगर यांनीही नागनाथ देवास दुग्धाभिषेक करून महापूजा केली. यावेळी देवस्थानच्या वतीने भाविकांना पिण्याचे पाणी, साबुदाणा खिचडीचे वाटप केले. देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, गार्ड प्रमुख बबन सोनुने, कृष्णा पाटील, नागेश माने, रामप्रसाद उदगिरे यांच्यासह मंदिर कर्मचारी हे दिवसभर मंदिरामध्ये देखरेख करत होते. पोलीस निरीक्षक GS Rahire यांनी नागनाथ मंदिरामध्ये कडक बंदोबस्त ठेवला होता.